आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
कोणशीला तिकडे मामा, तिकडे पलीकडे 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 मामा.
नाही नाही तसं नाही, इकडे इकडे आजचा कांदलवाचा कार्यक्रम, त्यामुळे गडबडीत अधिकाऱ्यांची पण काही चूक नाही, गडबडीत ते राहिलेलं आहे. ठीक आहे, सुप्रियाताईंचं नाव राहिलेलं असेल, आपण सुप्रियाताईचं दुरुस्त करूया, एवढं काय त्यात मोठं काय नाही. काही लोकांना विनाकारण शो करायचा, कुठंतरी स्वतःच्या गावात कुठली कुणा कोण त्यांना किंमत देत नाही, अशा लोकांचा कुठेतरी शो करून चार दोन लोकांनी ओरडलं मग ती कुठे हे होत नाही. आणि मी त्यांना विनंती करतो, तसं काय सुप्रियाताईंना दुखवण्याचा किंवा सुप्रियाताईंचा हे करायचा कोणाचा त्यात उद्देश अजिबात नव्हता. सुप्रियाताईंचा मी आता अधिकाऱ्यांना तुमच्यासमोर सांगतो की आधी सुप्रियाताईंनंतर परत ह्यांनी लवकरात लवकर इथं पाठी दुरुस्त करावी, ताईंचं पण त्यात नाव टाकावं, पालकमंत्री पण अजितदादा पवार साहेबांचं पण त्यात नाव टाकावं. त्यात कोणाचं नाव उद्देश असा कुठला चुकीचा नव्हता, हे गडबडीत झाल्यामुळे थोडं चुकून झालेलं आहे, त्यात काय कुठं विशेष काय एवढं नव्हतं. परंतु ज्या लोकांना कुठं महत्त्व नाही गावात, त्या लोकांना कुठली किंमत नाही, गावांनी काही सोडलेली लोक आहेत ती कुठेतरी कालवा, कुठेतरी मोठं, कुठेतरी कोणाचं वरडून किंवा कुठं हे करून जवळ जायचा प्रयत्न करतात. अशा लोकांचा मी खरंच अशा लोकांची कीव येते, मी त्यांची चूक पण नाही. त्यामुळं सुप्रियाताई दादा हे आमच्या सगळ्यांच्या मनात ते नेते आहेत, आपल्या सगळ्यांचे नाव चुकून राहिलं असं आपण ते दुरुस्त करू, त्यात काय एवढा महत्त्वाचा विषय नव्हता. एवढा शो किंवा काय करायची काय कारण नव्हती की असं काय तितकं मोठं काही नव्हतं. जरी राहिलं असलं आपण ते निश्चित प्रकारे दुरुस्त करून अधिकाऱ्यांनी घेऊ.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.